नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Aashirvad SWAMINCHA या चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला या गव्हाच्या मशीनविषयी काही माहिती सांगते. हे बघा, हे बी सी एस कंपनीचं हे रिपर बाइंडर मशीन म्हणून आहे. हे मशीन ना, हे मशीन इथून अशा पेंड्या पण बांधतं आणि गहू पण सोंगतं. म्हणजे आपल्याला मजुराची शक्यतो गरज लागत नाही. आता सध्याच्या याच्यामध्ये उन्हामुळं याच्यामुळं म्हणा कुणी काय गहू सोंगायला सोंगणीच म्हणजे येणं मुश्किलच आहे आपल्यासारखं. म्हणजे सगळ्यांनाच ऊन फार असतं त्यावेळेस, त्याच्यामुळं कुणी सगळेच कंटाळ करतात. मजूर पर का मजूर तर म्हणजे भेटतच नाही आता गहू सोंगणीसाठी. बाकीच्या कांद्यासाठी याच्यासाठी मजूर भेटतात, पण गहू सोंगणीसाठी काय मजूर भेटणं म्हणजे शक्य नाही. अर्धा एकर एक एकर असलं तर म्हणजे सोंगतात माणसं, पण जास्त म्हटल्यावर उन्हामुळं त्रास होतो किंवा गावात ऊन जास्त लागतं, म्हणून कुणी काय एवढं म्हणजे गव्हाच्या सोंगणीसाठी हा म्हणतच नाही इकडं. त्यासाठी आपलं हे बी सी एस कंपनीचं रिपर बाइंडर म्हणून मशीन आहे. हे पेंड्या पण बांधतं आणि सोंगून पण टाकतं. म्हणजे दिवसाला बरंचसं, म्हणजे मला एवढा अंदाज नाही येणार, पण दिवसात बरंचसं काम होतं असेल याने. त्यामुळं आता आपल्याला जनावरांच्या चाऱ्यासाठी आपल्याला कसं आहे, पावसाळ्यात भुसा हे होतो ना, पावसाळ्यामध्ये आपल्याला जनावरांच्या चाऱ्यांची जास्त अडचण असते. त्यामुळे कसं आहे, इकडं आमचा नेवासा तालुका आला, त्यामुळे इकडं कसं आहे जास्त म्हणजे जनावरांची आम्ही जास्त व्यवसाय म्हणजे आमचे गायांचेच आहे, त्यामुळे गहू पण असतात आणि जनावरांच्या चाऱ्यासाठी आपल्याला भुसासुद्धा लागतोच. हे मशीन म्हणजे जमिनीपासून म्हणजे एकदम अशी याची हे सुद्धा छान होतं, कटिंगसुद्धा छान करतं आणि पेंड्या बांधून पण टाकतं. त्यामुळे लोक शक्यतो आता विळ्याने सोंगणं तर कठीणच झालं आहे. पण हे बघा, तुम्ही हे मशीन बघू शकता. आता सध्या तो व्हिडिओ नाही आहे, पण ते एखाद्या वेळेस जर असा व्हिडिओ जर काढला गहू सोंगताना तर तो व्हिडिओ पण टाकू आम्ही तुम्हाला. आणि हे बघा, हे मशीन आहे असं आम्ही घेतलेलं जवळजवळ याला आता आमच्याकडे जवळजवळ पाच सहा वर्ष झाले असतील तेव्हापासून आमच्याकडे हे मशीन आहे. मिस्टरच चालवतात ते मशीन, पण आमच्या तिकडं म्हणजे धंदासुद्धा असतो या मशीनला. आता या आमचा घरचा सुद्धा गहू आम्ही ह्या मशीननेच काढणार आहे. आता आमच्याकडे सुद्धा गाय आहेत, त्या गायामुळे आम्हाला सुद्धा भुसा लागतोच ना. त्यामुळे आम्ही आता आहे ना, पहिलं छोटं भुसारं होतं, आता आम्ही मोठं भुसारं पण करणार आहोत. कारण आमच्या मागच्या वर्षीचा भुसा आम्ही ठेवला, पण आम्हाला वाटलं भरपूर होईल, पण काय शेवटी जनावरांनी तो भुसासुद्धा एकदम संपून टाकला. त्याच्यामुळं आम्ही आता काय करतो, जनावरांसाठी या वर्षी आम्हाला खूप मोठं भुसारं पण करायचं आहे आणि भुसा भरपूर त्याचं गावाचं काय म्हणते, भुसाच म्हणते त्याला. काही भागात त्याला गावंडा पण म्हणतात, काही भागात भुसा पण म्हणतात. आमच्याकडे त्याला भुसाच म्हणतात. त्याच्यामुळं आम्ही आता हे मागच्या वर्षी इथं साठवलं होतं, हे एवढंच केलं होतं, याच्यातच ठेवलं होतं, पण तेवढंसुद्धा काय आम्हाला पुरलं नाही. म्हणून आम्ही काय करतो, आमचे जनावरंसुद्धा म्हणजे पडू देत नाही त्याला. आपलं याच्यामध्ये कुट्टीमध्ये म्हणा किंवा थोडंसं पीठ वगैरे भुसा टाकून जरी टाकलं त्यांना तर एकदम छान असतं ना. आणि त्यांच्या शरीरालासुद्धा भुसा फार म्हणजे एकदमच भारी असतो. हे बघा, त्याच्यामुळं आम्ही ना आता हे मशीन आता इकडं झालेलं आहे म्हणा सुरू, आता सध्या त्याची सुरुवात झालेली आहे. मशीन आता सोंगून पण आलेलं आहे. हे बघा, याच्यात गहूसुद्धा आहेत. हे बघा, आता कोणाचं तरी सोंगलं असेल एखाद्या वेळेस. हे काय याच्यात गहूसुद्धा आपण बघू बघू बरं हे गहू कसे आहेत आता. हे असे आमच्याकडे गव्हाचं उत्पादन चांगलं असतं म्हणा, पण आता हे बघा गहू एकदम म्हणजे छान सोंगला जातो याने. गहू पण एकदम छान आहे ते बघा, एकदम वाळलेले. आणि एक कोणाचा तरी गहू काढला असेल. हे बघा एकदम सुंदर गहू आहेत, छान आहेत एकदम. बाय.